कोणाचा तरी आवाज येतो. अ, खतरा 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 खतरा.
खतरा.
आपटल्याच्या नंतर सांगतायत खतरा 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 म्हणून.
अरे
वाकला की म्हाताड्या.
ए!
अबे बाय काय मारते?
खतरा खतरा.
अजून पुढे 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 पुढे, पकड पकड.
कोण आहे? नाही नाही.
खतरा खतरा सांगा.
हा खतरा इकडे मागे.
खतरा खतरा.
ही कबड्डी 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 कबड्डी.
ए खोलायचं नाही.
सांगा यार.
ए पेंद्याला पकड.
खतरा खतरा मागे.
ये पुढे पुढे.
खतरा.
हे काय छोड़े छाड़े के अपने सलीम की गेली.
आयुष जा जा जा. दोन वेळा वाचला तो. रेडी. अरे थांब थांब. खतरा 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 खतरा.
सोनू सोनू ढक सोनू ढकलायचं नाही.
ही कोण आहे? तिला सोड.
अरे
कोण आहे? कोण?
अरे बाय इकडे चालतोय असा.
आयुष. तिच्या हाताखाली होती. ए त्या पेंद्याला
डोंगर का पाणी.
थांब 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 इकडे.
दंगल का पाणी.
तू धरायला मला आणि मी इथे होती अशी आणि तो असं
ए त्याला नाही बांधता येणार घट्ट गाठ परी. अगं रुची, त्याला नाही बांधता येणार गाठ.
ए बाय,
ए काय बांधलं? हे काय बांधलंय?
यांनी पगडी बांधली त्याला.
ए बाय,
हाय.
आणि सरळ बांध.
ए पेंद्या
ए बाय, हमको मत.
थांब यार. ए थांब.
हमको तुमको मरवाने का है.
ए बिबा बस.
अगं दिसतंय त्याला काय?
मग खाली करते तुम्ही. बस बस.
आ, कोणी मारला?
बोल तुला.
किसको स्ट्रॉंग?
चल स्टार्ट. फिर फिर. हा रेडी.
Start start.
बाळा आवाज नाही करायचा.
ए लात मारशील ना दोन खाला.
ए तशी लात नको मारू रे.
हात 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 फिरव. हा हात फिरव.
पाठी आहेत सगळे तुला.
मंथन
लाटून मारलं गोटे झाली कपाळाला.
खतरा.
शी बाबा, व्हिडिओ चालू आहे ताई.
अरे यार, तुला ते खेळते.
एक वेळा तरी हात लागला.
त्या पिंजऱ्यात हात लागला.
खेळ.
बाबू बाबू नको ते आईस्क्रीम त्या उघडलं तर सगळं
मंथन
मस्ती नका करू म्हणता.
आईस्क्रीम खराब होईल.
मंथन जास्त करतो तू, जास्त करतो.
ते बघ झोपायला लोळायला लागले. उठा.
जा पुढे जा अजून आयुष, आयुष पुढे जा, पुढे जा, पुढे जा, जा पुढे, जा पुढे अजून. हा आहेत की बाई सगळे.
अरे
अबे बाय काय समजत नाही.
आयुष पाटी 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 पाटी.
ए ए नको धक्काबुक्की नका करू.
पुढे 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 पुढे.
तुझ्या सरळ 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 खाली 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 खाली.
ते नाही मागे. सरळ सरळ खाली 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 सरळ सरळ.
Right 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 right.
Right right.
अरे उजवीकडे रे.
वर चढ, वर चढ, वर चढ, ते कट्ट्यावर, कट्ट्यावर चढ, दिसणार तुला. हा वर चढ, हा वर चढ, घे बाटलीनी पाणी पी.
अरे वा, तिथे सांगतो रावला. अरे आऊ दे ना.
सोनू सोनू जा जा जा
कोणतरी होता, कोणतरी होता.
नाही पण सकाळीच कधी
कोण होतं?
ई नाही, चिडते चिडते, सगळे चिडतात.
अरे
जा पुढे जा, पुढे जा, पुढे जा, जा आयुष, आयुष जा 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 आयुष, हात लाव, हात लाव.
जा जा सरळ जा. लेफ्ट लेफ्ट, मार मार मार, अरे मार.
अरे
आता ये ना बाकड्यावरून वरती यायचं.
चला बाजूला सगळे लांब लांब लांब.
ए जास्त नको फिरू सोनू, जास्त नको फिरू.
अगं तो लय चॅप्टर आहे, तो टाईट कर त्याची ओढणी.
तीन रेडी. हा चल.
ए सैल झाली त्याची ओढणी.
शी कोण उठलंय?
निघाली पण.
कोण उठलं?
ए नको, ए नको ग, नको.
आयुष
ताजीवाली निघाली पण.
हा जा पुढे जा, पुढे जा, पुढे जा, वर जा पुढे. ये पळत ये, पळत ये, मागे बघ. घे घे घे.
आ, ये ये ये, समोर समोर हात लाव.
अरे अरे
तिघ झाले, जावा चेंज करा.
नाही कुठे
वहिनी तुम्ही जावा.
माकडं पळ ना, कधीपासून एकाच जागेवर उभी आहे.
हो वहिनी तुम्ही जावा. आत्याला, आत्याला पळायला जमते.
मधीच पळ. ए मधीच पळाला मग मी पण बसणार होते म्हणून एक- ती पण एका ह्याच्यावर दोन.
सोनू पडशील तसं खाली.
काय पाहिजे तुला मावशी, डोंगर की पाणी?
खाली ये.
एक कोणी धावून नको.
तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
पोरगी डोंगरावर उभी आहे, तुम्ही पाणी सांगा.
डोंगर की पाय नाही डोंगर घ्यायचं ना डोंगर.
काय पाहिजे तुला?
मला डोंगर पाहिजे, पाणी पाहिजे.
डोंगर पाहिजे ना? ए, ए, नाही, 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 no, no, no.
काय नाही पाणी पाहिजे.
No.
चला एका ह्याच्यावर दोन आहेत ना?
एक आहे, एक. मी एकच आहे, एकच आहे.
त्या वरदलाच घ्या.
हे पण एक चेंज कर.
म्हणतान घे.
चल.
थांब, मला चढू दे, डोंगर बघू दे सगळी दोन दोन तीन तीन.
सांग सांग. विभाच्या बाजूला जा, दोन जण आहेत तिथे.
येस.
जागाच नाही रे पळायला. हे बरोबर एवढीशीच जागा आहे फक्त पकडायला.
नाही नाही, दोघं दोघं दोघं.
ताईचे पाय खाली आहेत बाबू.
थांब, थांब, तिथे थांब, थांब, तिथे थांब, तिथे थांब, तिथे थांब.
नाही नाही, वरती आहे ती.
कोण
अरे ती काय तिला नाही जमत एवढं.
कच्चा लिंबू आहे तो.
तो कच्चा लिंबू आहे. अगं पाण्याला उद्या पळशील.
तो बघ ना. मी आहे, ती गेली, ती गेली.
ए,
हा.
मैं किधर जाऊं?
ए थांब तू इकडे नको, इकडे थांब.
या, आत्याला पकड.
थांब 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 थांब. ती
कोण येते?
बा बाबा आत्तेकडे, सोनू आत्तेकडे बघ, आत्तेकडे.
तू येतोय? तू येतोय?
ए आउट आहे आगे.
कुठे?
ए नाही नाही तसं नाही.
तो नाही, तो कच्चा लिंबू आहे तो.
तू कुठे पण पळ.
ए
ए,
नाही नाही पडली मी.
ए आउट केलेलं. ए आउट केलेलं.
मंदाला.
ते तिघ जण झाले नाही, ही कच्ची लिंबू आहे बाबा.
ठीक आहे.
नाही.
बाबू
अरे आता चिटिंग मम्मी.
ए हे हे.
चल.
हे साईडला.
इकडे नका येऊ ना, आम्ही दोघं.
ती तिघ आहेत.
ही अर्धी कच्ची लिंबू आहे ती.
ते कच्चा कच्चा आहे ते. बाई हलतोय बघ कसा त्याच्या उड्या मारतोय.
रुची तू खाली उतर, रुची तू खाली उतर.
अगं हलतोय आणि येऊन त्यांना जर उड्या मारताय त्याच्यावरती.
ए प्रांजल तू बाबू उतर, कम्फर्टेबल नाहीये तू त्याच्यावरती.
प्रांजल तू
रुची दिदी इकडे.
मला मला
ही इथे लोखंडावर उभी आहे.
डायरेक्ट असा पाहिजे.
ए यार, अरे मम्मी आता ऑलरेडी आउट होती.
अबे जाईल ना ती फळी आतमध्ये.
ए नाही नाही, आता ऑलरेडी आउट होती.
नाही नाही नाही
कशाला मधी कशाला यायचं असं राज्याला का तसंच असतं.
अरे नाही नाही नाही, अरे पण इकडे मी आत्याला आउट केलेलं खरं.
हे पडणार ते एका साईडला.
मी नाही.
ते बा आता आत्ते येणार बघा, उडी मारणार आत्ते. आत्तेकडे लक्ष ठेव, तिला धावता येत नाही पटकन.
ते लय उंच पडते पाय ठेवायला.
डायरेक्ट बसून खायचं.
हा हा बसायला पाहिजे, मी चढायला गेली.
पडते तोंडा.
याला कोण वर?
तिघं हो इथे डोंगरावर.
जर हे तोडलं ना बाबा काहीतरी शिव्या घातल्याशिवाय राहणार नाही.
खाली उतरून घे वर.
बाबाची झोपायची जागा आहे.
खतम. मी कसं जाऊ तिकडे?
मी आहे ना.
ए ए
रुचीला सवय रोज धावा रे.
ए एका डोंगरात तीन.
ए एका डोंगरावरती तीन जण आहेत.
कच्चा आहे ना.
तिघा कुठे ती कशाची?
ए दोन तीन नाही तर आउट आहे.
नाही ते कच्चे आहेत. दोन कच्चे आहेत बाबू.
टोमॅटो घे टोमॅटो.
काय रे सपना, सपना आळूचा काय झाला तर
टोमॅटो घे, टोमॅटो घे, टोमॅटो घे.
सोली आता नंतर.
बाबू पडशील.
चुकला ता.
लवकर.
इकडे आम्ही टॉयलेट.
नाही नाही असं नाही, तू पटकन बसायचं, कोणाला न सांगता.
दोन्ही आठवून बसायचे, लवकर बसायचे असेल तर.
आणि काय उद्या
जनवरी प्रभाची गाडी येते, सगळे तयार राहा पकडायला.
मम्मीच आवडेल मग.
जनशताब्दी एक्सप्रेस.
घे बाबू, असं चिटिंग नाही हा, घ्यायचं सगळं सिरियसली घ्यायचं.
हा ठीक आहे, ठीक आहे. एवढं
मम्मी मावशी
नाही चल मी नाही.
माझा हात आता माझ्या दोघा तिघांच्या हातात.
मम्मीला मम्मीला
माझं डोकं दुखलं.
ए आता मी.
हा ठीक आहे, चल.
हा चल घे.
बाय माणसाला माहिती आहे का?
काय डोंगर की माझी.
आ डोंगर.
तुला काय ऑप्शन नाही, तुला पाणीच आहे.
अरे डोंगर बोलला तो.
आता तू ते वर पाणीच घे.
मंथन तू मग त्याच्या हातात भेटला तर नको सांगत बसू.
चला.
कुणी राग घेतलाय?
तो काय पेंड्या.
होय बेंद्या, चल मग.
पाय जरा कमी कर, पाय कमी कर.
तिघं
<laughs>
मला राजी नाही घ्यायचं.
बाबू समोर आल्यावर नाही फिरायचं.
ती फळी मध्येच आतमध्ये घातली.
ए साईड हो, येऊन दे.
उभं राहिली सपोर्ट नाही ग.
ये बाय.
मावशीला माये बाबू, मावशी मावशी वरद मावशी येणार आता.
कुठे मग? ए मम्मी,
ए,
अरे तिघा गेले तिघा.
मम्मी मम्मी नाही आली तर मेघा.
ए काय मम्मी, काय मम्मी?
मग मम्मी नाही घेतलं तर मेघा.
मेघा आहे, मेघा मेघा आहे.
नाही का चल नाही.
ए घ्या रे, चला कोणी कोणी राजा.
मेघा आहे, मेघा.
मी पाटण पडून जाते.
वरद आउट होशील, पाण्यात असेल.
ए मी तो बोलतो कोणी नको.
नाही नाही भेटला भेटला.
बाबू आउट.
तू मध्ये उतरला. चिटिंग नाही, <clears throat> chit नाही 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 चिटिंग नाही
तू पोचलेलो, आता एक पाय होता.
बाबू आउट, बाबू आउट,
करायची.
आउट झाला.
बघ पाय ते चेक कर.
नाही मी चेक केलं.
बाबू आउट.
तू आता बाहेर.
आता आउट आहे.
तू आउट आहे.
आउट आहे, आउट आहे.
उलटा कसं केला? त्या बाजूने फिरवायचा ना.
हा चला सुरुवात कर. कोण ताई सुरुवात कर. चल.
हे हळू रुची हा.
टाकलाय मी इथे पाय. पाय इथे टाकलं.
ओ बाय
त्याला चान्स नाही देत ना मला फाकवायचा.
बाय साहेब.
अरे बापरे, अरे बापरे.
सांगितलं ना पहिलं जवळ उभा राहा.
आउट. अरे काय आउट आहे? चला आता नाही गेम झाला.
काय बघ ना, पूर्ण गेम होऊनच देत नाही ते लोक.
बाय साहब.
बॉस
डायरेक्ट
ए जवळ ये ना, पहिलाच लांब एवढा उभा राहतोय हा.
जवळ आहे. हा चल.
हे वरद डिसमिस झाला.
हम्म.
वरद पहिला त्याला डिसमिस.
उलटा फिरला तो.
वरदचा पाय कुठे? वरद फिरतो कुठे? अरे पायावरचा पाय काढ.
पाय काय पाय होता?
शी बाबा.
बाय साहब खतम. ए बघायला.
मेघा पाय. हा दे विभाला.
तिथे
विभा विभा.
ऐसा गो.
तिथे कसं ते?
अरे पाय सोड.
अबे भाई साहब.
अरे गो आ, अरे पाय काढ ना, पायावर पाय कशाला देतो?
हा चल मेघाच्या पाया पाहिजे.
अरे बापरे.
दे विभाला.
मंतरला किती कठीण आहे बघ ना. मंतर आता कुठे पाय घुसवणार आहे काय माहिती.
हा पाय घुसाव मध्ये इकडून
मंतर पाय कुठे?
मी थांबली. हे म्हणतात इथे इकडून टाका बा, इथून इथे टाका.
पकडा.
अरे भाई साहब.
दोन्ही पाय.
ए टाकले टाकले.
ताई मेघा.
थांब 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 थांब, हलू
ताई मला हा पाय
बाय.
नको, थांब. माझी मर्जी, हा पाय दे काय.
मला हा, या या मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये.
हा घे.
खतम खतम खतम.
ए आपण सगळे एका.
काय नाही, नाही पडली, नाही पडली.
नाही नाही नाही. चला विभा, हा टाका.
मी सांभाळलं.
हा.
आईचा गो थांब.
हे तुझ्या औषध.
अगं ए, मला काय काढतीस?
ए, हल्ल्या दोघी पण आउट आहे.
मी नाही हल्ली, ती हल्ली.
ए आवडे.
मी नाही हल्ली.
विभा आउट आहे, चल.
विवा उठते.
चला.
काय विभा पण
ए
हे थांब थांब, जवळ जवळ चला.
समजलं हिला जवळ जवळ का ते.
मी
हा.
टच करायचं फक्त, दाबायचं नसतो.
अरे, तू पाय कशाला देतो पायावर? जरा पायाचा टेकव ना फक्त.
अरे बाबा रुची हळू,
पडलीच ना तुला मान्य होणार.
रुची पकड सगळ्यांना.
आता पण परत जर त्या पायावर पाय देशील ना, मग पाडेलच तुला, बघत राहा.
पाय दे ताई, दुसरा पाय बघ इकडे दे.
ए, तू कुठे थांबवते?
इकडे दे.
ए, हात काढ.
अरे इकडे दे ना.
कुठून जाणार आहेस तू?
थांब, ए, थांब, मला काय ढकलतोस?
बसतोय बसतोय का बसतोय.
बाबू उन्हातला तिकडे जा, तिकडे बस जा, जा तिकडे बस,
ए, हा- पाय काढ परी.
मी बसते.
तिथे बस जा.
अरे पाय, अरे पाय काढ.
हा मग काढलाय.
अरे पूर्ण काढ.
घे.
आम्ही इकडे थोडं कोपऱ्यात.
हम्म, ठेव.
उचल लवकर, ठेव. आता मला उचला. अरे बापरे, कसं उचल? पाय ठेव, पाय ठेव, मी सांगते, पाय ठेव माझ्यावर.
ए सॉरी म्हणा, चल.
ताई पाय ठेव मेघाच्या पायावर.
अगं बाई.
हा चल, निघाली बाहेर.
अं, पहिला.
आता बघा ना कशी खेळ.